ते ई व्ही एमचं रडगाणं सांगून ई व्ही एमचं रडगाणं सांगून पराभव हा पराभव असतो. मग बाकीचे उमेदवार कसे निवडून आलेत? हे पस्तीसपर्यंत ही संख्या महाविकास आघाडीची गेली आणि पाच सहा निवडून आले असते तर सत्ता त्यांची आली असती, त्यावेळी पण असंच म्हणणार होते का? वीस वर्ष प काँग्रेसकडे सत्ता देऊन लोकांनी बघितलं, कुठलंच काम झालं नाही. तुम्ही ई व्ही एमवरती बोट ठेवण्याच्या अगोदर तुम्ही तुमच्या भागामध्ये लोकांच्या किती संपर्क साधला, कुठल्या तरी उभाट्यांच्या अध्यक्षांनी विषय हा घेतला, त्याला कुणी पाठिंबा दिलेला नाही, त्याचा कुणी चर्चा केलेली नाही आणि त्यावर कुणी शंका पण व्यक्त केलेली नाही. गेल्या काही वर्ष वीस पंचवीस वर्षामध्ये कोल्हापूरचा विकास का झाला नाही? आम्ही काही निवडणूक आली म्हणून लोकांच्या कामामध्ये नसतो, आम्ही बारा महिने लोकांच्या सेवेसाठी असतो. आभाळातनं पडून मागच्या जन्मी काहीतरी काम केलंय आणि आता ह्या जन्मात त्याचा त्याचा अनुभवाचा त्याला फायदा होईल असं काही कारण नाही आहे.
काय नाही.
ई व्ही एमचा प्रश्न विचारणं म्हणजे मला वाटतं की आता ते बालिशपणाचं लक्षण या ठिकाणी दिसतंय. पुढच्या पाच वर्षात पुन्हा आमचीच सत्ता येईल यामध्ये तिळमात्र मला शंका नाही.
दर्शक हो नमस्कार. गेल्या काही दिवसांपासून निवडणुकांची रणधुमाळी आपण पाहायला मिळाली, निकाल लागले, पुन्हा काही निवडणुका आहेत. मात्र ह्या सगळ्यांमध्ये समोर येते की एकंदरीत राजकारण कोल्हापूरचं काय आहे. अनेक प्रश्न आहेत ज्याच्यामध्ये ई व्ही एम असेल, आरोप प्रत्यारोपाच्या फैरी असतील, अजितदादांचा अपघात असेल, अनेक प्रश्न आहेत जे आजच्या घडीला चर्चेला येत आहेत. लोकांच्या मनात याबद्दल प्रश्न आहेत. या अनुषंगाने आपण वेगवेगळ्या लोकप्रतिनिधींशी चर्चा करतोय. कोल्हापूर जिल्ह्यातील वेगवेगळ्या पक्षाचे वेगवेगळे लोकप्रतिनिधी आहेत ज्यांच्याशी चर्चा करतोय, त्यांच्याकडनं जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय नेमकं या प्रश्नांच्या उत्तराकडे बघताना आपण कसा काय आहेत भूमिका या पाठीमागच्या एकंदरीत पक्षाच्या असतील किंवा ग्राउंड लेवलच्या असतील. सध्या माझ्यासोबत आहेत भारतीय जनता पक्षाचे प्रदेश सचिव महेश जाधव सर. साहेब, आपलं ह्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार.
मला आपल्याकडनं जाणून घ्यायला आवडेल की खरं तर आता महानगरपालिकेची निवडणूक झाली, ग्राउंडवर आपण होता, एकंदरीत ई व्ही एम असेल किंवा ग्राउंडची स्थिती आणि निकाल कसं बघता या सगळ्याकडे?
ई व्ही एमचा प्रश्न येतोयच कुठं? <clears throat> कारण या निवडणुकीमध्ये संपूर्णपणे पारदर्शकता होती. या एक्क्याऐंशी नगरसेवकांमध्ये चौतीस नगरसेवक काँग्रेसचे आलेले आहेत, एक नगरसेवक उबाठा गटाचा आलेला आहे, सव्वीस नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे आलेले आहेत, पंधरा नगरसेवक शिवसेना शिंदे गटाचे आलेले आहेत, राष्ट्रवादीचे चार नगरसेवक निवडून आलेले आहेत. म्हणजे या सर्व पक्षांचे थोडे थोडे नगरसेवक यामध्ये निवडून आलेले असताना ई व्ही एमचा विषय कुणीच काढलेला नाही, कुणीच काढलेला नाही. एखाद्या व्यक्तीनं कुठल्या तरी उभाट्यांच्या अध्यक्षांनी विषय हा घेतला, त्याला कुणी पाठिंबा दिलेला नाही, त्याचा कुणी चर्चा केलेली नाही आणि त्यावर कुणी शंका पण व्यक्त केलेली नाही. त्यामुळं ई व्ही एममध्ये काही घोळ करून ही निवडणूक जिंकली असं म्हणणं म्हणजे तो म्हणजे चुकीचा विषय होऊ शकतोय, चुकीचं मत होऊ शकतंय. त्यामुळे ई व्ही एमचं नाही तर भारतीय जनता पार्टी आणि Shiv Sena आणि राष्ट्रवादी हे महायुतीचं एक सरकार किंवा सत्ता या महानगरपालिकेवरती आलेली आहे. आणि ही सत्ता येत असताना आम्ही तिन्ही पक्षाचे सगळे प्रमुख नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी जीवाचं रान केलं. एक वीस प्रभाग आहेत, त्या वीस प्रभागामध्ये जाऊन आम्ही प्रचार केला, पदयात्रा काढल्या, कॉर्नर सभा घेतल्या, लोकांच्यापर्यंत गेलो, काही तालीम मंडळं, संस्था, समाज या सगळ्यांच्यापर्यंत जाऊन आम्ही केलेले केंद्रातलं राज्यातलं काम हे जनतेपर्यंत नीट पोचवण्याचं काम आम्ही केलं आणि त्यावरती विश्वास ठेवून लोकांनी मतदान केलं आणि म्हणूनच महायुतीची सत्ता या महानगरपालिकेवरती आली. तुम्ही बघितलं असेल त्या प्रचारामध्ये करत प्रचार करत असताना आपण बघितलं असेल काँग्रेसच्या किंवा इतर महाविकास आघाडीच्या पदयात्रा फार कमी, सभा फार कमी, म्हणजे त्यातल्या त्यात काँग्रेसच करत होतं, बाकीचे तर शरदचंद्र पवार पक्षाची तर त्यांना मतं किती पडल्या तेही बघा, आणि उबाठाच्या सुद्धा कुठं सभा स्वतंत्र झाल्या असं काही झालं नाही.
मित्र पक्ष.
आम्ही लोकांच्यापर्यंत पोहोचलो, लोकांना विश्वास दिला. महानगरपालिकेमध्ये पहिल्यांदाच भारतीय जनता पार्टीचा महापौर झालेला आहे. एक्कावन्नावा महापौर भारतीय जनता पार्टीची रुपा रुपाराणी निकम ह्या महापौर झालेले आहेत. आता स्टँडिंग चेअरमन, परिवहन समिती, महिला बालकल्याण या सगळ्या समित्या होतील. पण हा विश्वास आम्हाला अगोदरपासूनच होता. आम्ही तर म्हणतोय अजून एक सात आठ नगरसेवक आमचे निवडून यायला पाहिजे होते, पण थोड्या थोड्या मतामध्ये आमचे काही नगरसेवक गेलेत, काही त्यांचेही गेलेत. पण हे जर बघितलं तर एकूण मागच्या पंधरा वर्षापासून वीस वर्षापासून महानगरपालिकेवरती काँग्रेसची सत्ता होती, हे सर्व जनतेला माहीत आहे. आणि मग केंद्रात सत्ता असताना त्यांची, राज्यात सत्ता असताना महापालिकेत पण सत्ता त्यांचीच होती. गेल्या काही वर्ष वीस पंचवीस वर्षामध्ये कोल्हापूरचा विकास का झाला नाही हा प्रश्न जनता त्यांनाच विचारत होती. मग कोल्हापूरच्या अंतर्गत असणारे रस्ते असतील, कोल्हापूरच्या ड्रे ड्रेनेज लाईनचा प्रश्न असेल, कोल्हापूरच्या शुद्ध पाण्याचा प्रश्न असेल, कोल्हापूरच्या कचऱ्याचा प्रश्न आहे, कोल्हापूरच्या वाहतुकीचा प्रश्न आहे, असे अनेक प्रश्न हे सर्वसामान्य जनतेला वीस पंचवीस वर्ष भेडसावत होते. ते कोणतेच प्रश्न मार्गी न लागल्यामुळे कोल्हापूरची जनता जनतेनं ठरवलं होतं की यावेळेला महायुतीच्या हातामध्ये महापालिकेची सत्ता या ठिकाणी द्यायची. आणि त्याच अनुषंगानं आमचा प्रचार चांगला झाला. आम्ही लोकांना जे पटवून दिलं, आम्ही जे काही जाहीरनामा, वचननामा आम्ही या ठिकाणी लोकांच्या पुढे ठेवलेला आहे, तो वचननामा आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं पार पाडू, या कोल्हापूरचा विकास शंभर टक्के करू. आणि हे कर विश्वास का ठेवला असं जर तुम्ही तुम्ही प्रश्न विचारायच्या अगोदरच मी सगळं सांगतो, तर तुम्ही प्रश्न विश्वास जनतेने का ठेवला तर या
हम्म. म्हणजे एकंदरीत ग्राउंडला फिरत असताना तुम्हाला हे जाणवत होतं.
जाणवत होतं म्हणजे काय की या कोल्हापूरचा चाळीस वर्ष प्रश्न प्रलंबित, हायकोर्ट होणार होणार होणार, पण ते प्रश्न मार्गी लावला आमच्या सरकारनं लावला. या कोल्हापूरच्यामध्ये विमानतळाचा प्रश्न होता तो आम्ही मार्गी लावला. या कोल्हापुरामध्ये कन्व्हेन्सिंग सेंटर मंजूर झालं, ते आता काम सुरू होईल. याच कोल्हापूरच्या ठिकाणी असणारे शाहू जन्मस्थळ असेल त्यालाही पैसे फंड आम्ही या ठिकाणी लावलेला आहे. या कोल्हापूरच्या रेल्वे स्थानकाचा दर्जा आम्हीच सुधारला, त्याचं काम सुरू झालं, ते डोळ्याला दिसतं. या कोल्हापूरच्या करवीर निवासिनी महालक्ष्मी अंबाबाईच्या तीर्थक्षेत्र विकास आराखड्याचा विषय होता, तो साडे चौदाशे कोटी रुपये मंजूर झाला, त्याचे पण पैसे एकशे पंचेचाळीस कोटी रुपये आले, त्याचंही काम आता सुरू झालं. म्हणजे सांगाय गेल्यानंतर असे अनेक विषय हे कोल्हापूरचे सध्या मार्गी लागलेले लोकांना दिसतात आणि काही प्रश्न आत्ता मार्गी लागून त्याची सुरुवात झालेली आहे. शहराचे अंतर्गत रस्ते सुद्धा आता कॉन्क्रीटचे रस्ते व्हायला लागलेले आहेत, काही ठिकाणी डांबरीकरणचे रस्ते झालेले आहेत, हे लोकांनी डोळ्यानं बघितले ना.
म्हणजे खरं तर हे प्रश्न सोडवत असताना त्याची उकल या पक्षाकडनं होते किंवा यांच्याकडनं होते म्हणून हा कल आला समोर असं वाटतं किंवा विश्वास जनतेला होता असं वाटतं.
शंभर टक्के. कारण या वीस वर्ष प काँग्रेसकडे सत्ता देऊन लोकांनी बघितलं, कुठलंच काम झालं नाही. सगळ्या नगरसेवकांच्यामध्ये असणारा तो काळा बाजार, महापालिकेत चाललेला भ्रष्टाचार, त्यामध्ये असणारी कमिशनबाजी, या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर लोक हैराण झाली होती. शुद्ध पाणी येत नाही, मुबलक पाणी वेळेवर येत नाही, रस्ते नीट नाहीत, ड्रेनेजचा प्रॉब्लेम आहे, गटरेंचा प्रॉब्लेम आहे, अस्वच्छते स्वच्छता अस्वच्छता मोठ्या प्रमाणात आहे, वाहतुकीची आहे, तुमच्या फेरीवाल्यांचा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. कुठलीच कामं ही नीट चाललेली नव्हतीत. म्हणून महापालिकेच्या क्षेत्रामध्ये जनता जी आहे आपली, त्या सगळ्यांनी ठरवलं की एकदा महापालिकेत महायुतीची सत्ता देऊया, महा भारतीय जनता पार्टीला बहुमत या ठिकाणी देऊया, म्हणून आम्हाला या ठिकाणी बहुमत दिलेलं आहे. आमची महायुती म्हणून होती, आम्ही जागाच कमी लढलो, आम्ही छत्तीस जागा लढून आम्ही सव्वीस आलो हां पर्सेंटेजमध्ये.
म्हणजे पर्सेंटेज जास्त आहे.
त्यामुळं आमच्या टक्केवारी बघितलं तर काँग्रेसनं अडुसष्ट जागा लढवल्या होत्या, त्यामध्ये त्यांचे चौतीस आलेले आहेत. त्यामुळं आम्हीसुद्धा जर जादा सीट्स लढलो असतो तर आमचीसुद्धा जास्त पस्तीसपेक्षा जास्त नगरसेवक हे भारतीय जनता पार्टीचे निवडून आले असते. त्यामुळं आम्हाला हा विजय जनतेने दिलेला कौल आहे, तो मला वाटते मान्य केला पाहिजे. ते ई व्ही एमचं रडगाणं सांगून ई व्ही एमचं रडगाणं सांगून पराभव हा पराभव असतो. हे बघा, एक मतानं निवडून आला तर तो विजय असतो आणि एक मतानं हरला तो पराजित असतो. त्यामुळं हार आणि जीत ही होतच राहते राजकारणामध्ये. त्यामुळं ती मोठ्या मनानं पराभव स्वीकारायची सुद्धा धमक ही लागते. त्यामध्ये कुठलीही कारण सांगून पराभव झाला हे हे नैराश्यापोटी लोक अशी म्हणत आहेत. त्यामुळे असं म्हणून लोकांना तो काही विश्वास पटणार नाही. तुम्ही ई व्ही एमवरती बोट ठेवण्याच्या अगोदर तुम्ही तुमच्या भागामध्ये लोकांच्या किती संपर्क साधला, लोकांना तुमचं मत किती पटवून दिलं, लोकांचा तुमच्यावर किती विश्वास आहे, ह्या गोष्टी खऱ्या अर्थानं विचारात घेतल्या पाहिजेत असं मला वाटतंय.
एकंदरीत आपला जो महायुती म्हणून आहे, आपण लोकांना पटवून देऊ शकला, आपला जाहीरनामा असेल, आपली विकास कामं असतील, पण त्या तुलनेत विरोधक कुठं तर कमी पडले वाटते का किंवा प्रचाराच्या अनुषंगाने?
शंभर टक्के विरोधक कमी पडलेत. हे बघा, आम्ही काही निवडणूक आली म्हणून लोकांच्या कामामध्ये नसतो. आम्ही बारा महिने लोकांच्या सेवेसाठी असतो. आम्ही कोल्हापुरातल्या सर्वच भागामध्ये आरोग्य शिबिरे घेतलीत. त्यामध्ये दात असेल, दाताचं असेल, डोळ्याचं असेल, कानाचं असेल, नाकाचं असेल, हे सगळ्या आरोग्याची शिबिरं वेगवेगळ्या भागामध्ये आम्ही घेतलीत. प्रत्येक वेगवेगळ्या भागामध्ये आधार कार्ड अपडेट असेल, रेशन कार्ड डिजिटलायझेशन असेल, पॅन कार्ड काढून द्यायचं असेल किंवा तुमच्या मत नवीन मतदार नोंदणी असेल, अशी सगळी कामं शिबिर घेऊन, कॅम्प घेऊन आम्ही लोकांच्यामध्ये ही सेवा ऑलरेडी आम्ही त्या ठिकाणी दिलेली आहे. अनेक लोकांच्या आरोग्याच्या प्रश्नाच्या संदर्भात या राज्याचे उच्च उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या माध्यमातून, हसन मुश्रीफ यांच्या माध्यमातून, आमदार राजेश क्षीरसागर यांच्या माध्यमातून, धनंजय महाडिक, अमल महाडिक हे आमदार खासदार यांच्या माध्यमातून अनेक लाखो लोकांची कामं आम्ही केलेली आहेत ना. ती कामं केलेल्या लोकांची यादी आमच्याकडे आहे ना, ती यादी आम्ही घेऊन लोकांच्यापर्यंत गेलो ना की बाबा तुम्हाला केंद्राच्या योजना आहेत, राज्याच्या योजना आहेत, आम्ही कुठं सुकन्या समृद्धी योजनेच्या माध्यमातून, पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून, बांधकाम कामगार योजनेच्या माध्यमातून, आयुष्यमान भारत योजनेच्या माध्यमातून ह्या वेगवेगळ्या योजनेचा लाभ प्रत्यक्ष जनतेला या ठिकाणी मतदारांना आम्ही दिला. त्याची यादी आमच्याकडे आहे. त्या लोकांना आम्ही जाऊन सांगितलं ना, हे आम्ही केंद्राची राज्याची योजनेचा लाभ तुम्हाला दिला, हे आमच्या आमदार खासदार मंत्री यांनी तुमची ही ही आम्ही कामं केलेली आहेत, हा विश्वास तुम्ही आमच्यावर ठेवा, आम्ही हे आधी करू शकतोय. निवडून आल्यानंतर महापालिकेमध्ये सुद्धा आम्ही कामं करू शकतोय. आणि यामध्ये मला असं वाटतं की नवा आणि जुना असं काही म्हणायचं काही कारण नाही. पहिल्यांदा निवडून आला की तो नवीनच असतो.
हम्म.
त्यामुळं आभाळातनं पडून मागच्या जन्मी काहीतरी काम केलंय आणि आत्ता ह्या जन्मात त्याचा त्याचा अनुभवाचा त्याला फायदा होईल असं काही कारण नाही आहे.
असं काय नाही.
सामान्य मुंबई मध्ये बाळासाहेब ठाकरेंच्या काळात असेल, आत्तासुद्धा भांडी घासणाऱ्या बायका नगरसेविका झाल्या, आमदार झाल्या, रिक्षा चालवणारी माणसं नगरसेवक आणि आमदार आणि खासदार झालेली आहेत. त्यामुळं कोण किती ताकदीचा आहे तुमच्या मतावरती काही होत नाही. ते तो कार्यकर्ता कोण आहे, किती कार्यकर्ता घरा घरामध्ये किती वेळा गेलेला आहे, लोकांची कामं त्याने कशी केलेली आहेत, त्यांचं पार्श्वभूमी काय आहे, त्याच्या मागं लोक किती आहेत, त्याच्या मागं पक्ष कुठला आहे, त्याच्या मागं नेते कोण उभा आहेत, या सगळ्याचा विचार करून त्या कार्यकर्त्याला निवडून जनता देत असते. त्यामुळे कुठल्या कार्यकर्त्याला कमी लेखायचं हे कुणी काय म्हणायचं काय कारण नाही. आमचा तर भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता हा सक्षम आहे, त्याला कामाचा अनुभव आहे आणि या तो कार्यकर्ता एकटा नाही, त्या कार्यकर्त्याच्या मागं या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत, भारतीय जनता पार्टी आहे, जो पक्ष जगामध्ये सगळ्यात मोठा असणारा पक्ष आहे. त्यामुळे मला असं वाटतं की कुणाला कमी लेखून आपण मोठं होत नसतो आणि आमचे सगळे नगरसेवक पुढच्या पाच वर्षामध्ये अतिशय चांगलं काम करून दाखवतील. मी एका सामान्य कार्यकर्त्याला तिकीट दिलं, सामान्य कार्यकर्ता गिरीश साळोखे सामान्य कार्यकर्ता होता, पण तो कार्यकर्ता सामान्य म्हटलं नाही, गेले पंधरा वर्ष भारतीय जनता पार्टीचं काम करतो. आज तो तो युवा मोर्चाचा शहराचा अध्यक्ष म्हणून त्यानं काम केलं, युवा मोर्चा अध्यक्ष काम केलं, तो आता महा कोल्हापूर जिल्ह्याचा चिटणीस म्हणून त्यानं काम केलं.
म्हणजे सक्षम आहे.
त्यानं असंख्य भारतीय जनता पार्टीच्या कार्यक्रमामध्ये सहभाग दाखवला, कॅम्प घेतले, लोकांची भिडला, पण तो नगरसेवक झाला. त्यामुळं कमी कुणाला लेखायची गरज नाही. आमचे सगळे कार्यकर्ते एकापेक्षा एक आहेत. तुम्हा सगळ्या कोल्हापूरच्या जनतेला मी आश्वस्त करतो की पुढच्या पाच वर्षात आम्ही अतिशय चांगलं काम करून दाखवू, लोकांचा विश्वासघात होणार नाही. या कोल्हापूरचा चेहरा मोहरा बदललेला पाच वर्षानं दिसेल आणि पुढच्या पाच वर्षात पुन्हा आमचीच सत्ता येईल, यामध्ये तिळमात्र मला शंका नाही.
एकंदरीत आपल्या बोलण्याचा, आपल्या चर्चेचा जर आशय बघायचा झाला तर विकास कामं आपण केली, विकास कामं करणार आहे, त्यामुळे ईव्हीएम हा जो आहे तो फक्त चर्चेतला आहे आणि विरोध करण्यापुरता मर्यादित आहे असंच आपल्याला वाटतंय का?
आणि शंभर टक्के. अहो, ही ई व्ही एम मुळात आणलं काँग्रेसच्या काळातच तसं बघितलं तर, त्यामुळे ई व्ही एमवरती आक्षेप करायला मग बाकीचे उमेदवार कसे निवडून आलेत? हे पस्तीसपर्यंत ही संख्या महाविकास आघाडीची गेली आणि पाच सहा निवडून आले असते तर सत्ता त्यांची आली असती. त्यावेळी पण असंच म्हणणार होते का ई व्ही एम मुळं हा आमचा विजय आहे?
म्हणजे निकाल बदलला की यांची चर्चा बदलणार.
हां, त्यामुळं असं काही नाही आहे, सेटिंग बिटिंग असं काही नाही आहे. हे पराभव झाला, नैराश्य झालं, त्यापोटी बोललेलं हे आहे. आणि कुठं आहे ई व्ही एमचा काय चर्चा कोल्हापुरात कुठे चर्चा आहे असं मला तर वाटत नाही. तुम्ही मला प्रश्नच विचारला हा चुकीचा आहे असं मला वाटतंय. ई व्ही एमचा प्रश्न विचारणं म्हणजे मला वाटते की आता ते बालिशपणाचं लक्षण या ठिकाणी दिसतंय. त्यामुळे डिजिटल कोल्हापूर न्यूज आपलं जे चॅनेल आहे त्या चॅनेलच्या माध्यमातून आपण खऱ्या गोष्टी जनतेसमोर आणा. अनेक कोल्हापूरचे प्रश्न तुम्ही आमच्यापाशी घेऊन या, मांडा, ते उजेडात आणा, त्यासाठी आम्ही निश्चितपणे त्यावरती काम करू. लोकांचे प्रश्न तुम्ही जनतेसमोर मांडा, वस्तुस्थिती, खरी वस्तुस्थिती लोकांच्यापर्यंत मांडा. माझं लोकशाही ही लोकशाहीचा चौथा स्तंभ आपण मीडियाला म्हणतो, त्यामुळं लोकांच्यामध्ये योग्य प्रश्न गेले पाहिजेत, सत्य गो गोष्टी आणि खरापणा हा लोकांच्यामध्ये रुजला पाहिजे. चुकीच्या गोष्टी कुठल्याही जनतेमध्ये वारंवार एक गोष्ट दहा वेळा बोलली तर ती खरी होते म्हणतो ना आपण लोकांना, हां, त्यात अजिबात तथ्य नाही.
म्हणजे यात तथ्यच नाही असं तुम्हाला.
ई व्ही एमच्या बाबतीमध्ये मी उत्तर देणारच नव्हतो, पण आता तुम्ही ठीक आहे विचारला प्रश्न म्हणून आता इथून पुढे ई व्ही एमवरती मला कुणाला काही सांगावं असं वाटणार नाही, कारण तो बालिशपणा आहे.
यापुढे आता महानगरपालिकेत आपली सत्ता आहे, नेमकी विकास कामाच्या अनुषंगानं कोल्हापूरकरांना काय विजन असणार आहे किंवा एकंदरीत अजेंड्यावरचे विषय आता काय असणार आहे?
आता जे प्रश्न मगाशी मी सांगितले ते कोल्हापुरातले सगळे गल्ली बोळातले रस्ते कॉन्क्रिटीकरण आम्ही शंभर टक्के करणार. या कोल्हापुरातला रंकाळ्याचा विषय आहे ते सुशोभीकरण अजून व्हायचं आहे चांगल्या पद्धतीचं, म्हणजे चालू आहे काम, ते रंकाळ्याचं सुशोभीकरण आम्ही चांगल्या पद्धतीनं करू. आज तीर्थक्षेत्र विकास आराखड्याच्या माध्यमातून जे काही मंदिराची डेव्हलपमेंट चालू आहे त्या अनुषंगाने इथं येणाऱ्या प्रत्येक भाविकाला चांगल्या पद्धतीचं राहण्याची सोय असेल, त्यांना इथल्या सगळ्या कोल्हापुरातल्या वेगवेगळ्या भागामध्ये महिलांच्यासाठी स्वच्छतागृह बांधून देण्याचा विषय तो महत्त्वाचा आहे, तो आम्ही करणार आहे करणार आहे. या ठिकाणी फेरीवाल्यांचा प्रश्न आहे, अस्ताव्यस्त फेरीवाल्यांचा प्रमाण वाढलेला आहे आणि पार्किंगची व्यवस्था नीट नाही, त्यामुळं पार्किंगची व्यवस्था अधिक जादाची पार्किंगची व्यवस्था आम्ही करणार आहे. आणि फेरीवाल्यांचं सुद्धा मर्यादित फेरीवाले आणि ते शिस्तीत बसवून बसण्यासाठी त्यांचं नियोजन आपल्याला चांगलं लावायचं आहे. आणि त्यासाठीच कोल्हापुरातल्या दहा बारा ठिकाणी फ्लायओव्हर आपल्याला निर्माण करायचे आहेत, जेणेकरून वाहतुकीला सुरळीतपणा येईल. आणि त्याचबरोबर कोल्हापूरला पाण्याचा प्रश्न अजून अनेक भागामध्ये आहे.
ट्रॅफिकचा प्रश्न.
थेट पाईपलाईनचं पाणी लवकरात लवकर कोल्हापुरामध्ये आणून पाण्याचा प्रश्नसुद्धा मार्गी लावण्यासाठी सुद्धा आमचा तो प्रयत्न असणार आहे. बाकीचा स्वच्छतेच्या बाबतीमध्ये सुद्धा मोठा प्रश्न आहे. स्वच्छ स्वच्छतेच्या बाबतीमध्ये आपल्याला नेमकं चांगलं काम आणि अधिक ओला कचरा आणि सुका कचरा हा वेगळा करून त्यावरती प्रक्रिया करून त्या कचऱ्याचं निर्गतीकरण करून त्यातनं बाय प्रोडक्ट कोळसा वगैरे सगळं कसं करायचं त्यासाठी सुद्धा मार्गदर्शन घेऊन तोही प्रश्न मार्गी या ठिकाणी आपल्याला निश्चितपणे लावायचा आहे. या कोल्हापुरामध्ये तरुणांच्या हाताला रोजगार मिळण्यासाठी निश्चितपणे पुढच्या वर्षभरामध्ये कोल्हापुरामध्ये I T park आपण या ठिकाणी आणायचा प्रयत्न करतोय, तेही I T park या ठिकाणी आणू आणि कोल्हापुरातली मुलं बाहेर पुन्हा Mumbai, Bengaluru, German, England, America, Hyderabad अशा कुठल्याही ठिकाणी जाणार नाहीत, आमची मुलं कोल्हापुरातच राहतील. या दृष्टिकोनातून मोठमोठ्या कंपन्या या कोल्हापुरामध्ये आणण्यासाठी शंभर टक्के आमचा तोही प्रयत्न या ठिकाणी असणार आहे.
या कोल्हापुरात असणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांचा प्रश्न वेगळा काही असेल तर तो मार्गी लावण्यासाठी, महिला बचत गटांना चांगल्या पद्धतीचं काम देण्याचा प्रश्न, स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी आता दहा कोटी रुपये प्रत्येक महापालिकेला आमचं सरकार देतं आहे की जिथं एक मोठी मॉल तयार होईल त्या ठिकाणी आमच्या उत्पादित केलेल्या महिलांनी मालाला विक्री फुकट फ्रीमध्ये, त्या जागेचं भाडं घेतलं जाणार नाही, तो माल त्या ठिकाणी विक्रीसाठी ती जागा उप उपलब्ध करून ते महिला सक्षमीकरण निश्चितपणे करण्याचा प्रयत्न असणार आहे.
म्हणजे महिला सक्षमीकरण.
खेळाडूंच्यासाठी सुद्धा आता आंतरराष्ट्रीय दर्जाचं क्रिकेटचं ग्राउंडसुद्धा अमोल महाडिकच्या महाडिकांच्या प्रयत्नातून, आमदार यांच्या प्रयत्नातून आपण या ठिकाणी होते, तोही मार्ग या ठिकाणी लागेल. हायकोर्टाची सुद्धा जागा मोठ्या प्रमाणात ती जागा झेंडा ठिकाणी हायकोर्ट जाऊन नेऊन हायकोर्टसुद्धा या ठिकाणी त्याला अंतिम मंजुरी खंडपीठाची घेण्याचा आमचा प्रयत्न राहील. महापालिकेत सुद्धा जागा अपुरी पडते, त्याचंही स्थलांतर मोठ्या जागेमध्ये या ठिकाणी आम्ही करू. ऑलरेडी अभियांत्रिकी महाविद्यालय चंद्रकांत दादा पाटलांनी या ठिकाणी आणलेलं आहे. अकराशे बेडचं मेडिकल कॉलेज हसन मुश्रीफ साहेबांनी या ठिकाणी आणलेलं आहे, तेही अत्याव अत्यावत अद्ययावत आम्ही या ठिकाणी करू. सी पी आरच्या माध्यमातून सुद्धा अनेक रुग्णांना जिल्ह्यातल्या न्याय देण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. आणि महापालिकेमध्ये कुठल्याही पद्धतीचा भ्रष्टाचार होणार नाही, कुठल्याही पद्धतीचं चुकीचं काम होणार नाही, यासाठी आम्ही सगळे पक्षाचे तिन्ही पक्षाचे नेते मंडळी असतील, पदाधिकारी असतील, यांची एक कमिटी, स्टेअरिंग कमिटी आम्ही आम आमची असणार आहे, ती त्यांच्यावर चांगल्या पद्धतीचं लक्ष देऊन त्यांच्याकडनं नग नूतन असतील, नगरसेवक असतील, न महापौर, उपमहापौर असतील, या सगळ्यांच्याकडून चांगलं काम करून घेऊन लोकांचा विश्वास संपादन करू. जो जाहीरनामा, वचननामा आम्ही या ठिकाणी दिलेला आहे त्यामध्ये जे जे मुद्दे दिलेले आहेत ते सर्व मुद्दे मार्गी प्रश्न मार्गी लावण्यासाठी निश्चितपणे महायुती हातात हात घालून चांगल्या पद्धतीनं आम्ही या ठिकाणी काम करू. जे प्रश्न आजपर्यंत मार्गी लागले नाहीत, सुटले नाहीत, लोकांना भेडसावणारे आहेत, ते प्रश्न शंभर टक्के या ठिकाणी आम्ही मार्गी लावू. आरोग्याच्या बाबतीमध्ये असू देत किंवा शासकीय योजनेचा लाभ जनतेपर्यंत अधिक प्रमाणात पोहोचवण्याचं काम हे आम्ही या ठिकाणी करू, असं मला या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे आपल्या माध्यमातून.
साहेब, एका नव्या विषयाकडे तुमचं लक्ष वेधीन मी की आज आजच्या घडीला ज्या दिवशीपासून अजितदादांचा अपघात झाला आहे, विमान अपघात, त्या दिवशीपासून हा प्रश्न संपत नाही. या सगळ्याकडे कसं बघताय तुम्ही?
खरं तर ही अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे. अजितदादा एक विकास पुरुष होते. अजितदादा म्हणजे महाराष्ट्राची शान होती आणि त्यामुळं अजितदादांसारखा माणूस आपण गमावणं म्हणजे फार मोठं नुकसान ह्या महाराष्ट्राचं आहे. आता तर ते महायुतीमध्ये आमच्या होते, उपमुख्यमंत्री या राज्याचे होते आणि एक गोरगरीब जनतेचा प्रश्न मार्गी लावणारा नेता आणि जाग्यावरती निर्णय करून न्याय ज सामान्य जनतेला न्याय देणारा नेता म्हणून अजितदादा पवार हे प्रसिद्ध होते.
खूप अजून वर्ष त्यांना आयुष्य पाहिजे होतं आणि अजून महाराष्ट्राचा आणि महाराष्ट्राच्या जनतेची खूप मोठ्या प्रमाणात कामं मार्गी लागली असतील. पण दुर्दैवानं अजितदादा हे आपल्यातून अपघाती अपघातून निघून गेलेत. आता त्या अपघात झाल्यानंतर, कुठलाही अपघात झाल्यानंतर ही लोकशाही आहे, यामध्ये जनता जागरूक असते आणि मग तो अपघात झाल्यानंतर त्यावरती संशय व्यक्त केला जातो. हा अपघात आहे का जाणीवपूर्वक केलेलं हे षडयंत्र आहे, हे लोकांच्या मनामध्ये शंका नेहमी उत्पन्न होते. अजितदादाच नाही, कुणाचाही झाला असता तर त्याही यावर विषयावर अशी शंका निष्पन्न झाली असती, उत्पन्न झाली असती. आता अजून त्याचं म्हणजे चौकशी सुरू आहे. शासनाने कमिटी केलेली आहे, त्याची चौकशी सुरू झालेली आहे. त्यामध्ये अपघात कसा झाला, नेमकं त्यामध्ये स्फोट का झाला, नेमकं विमानाची पायलट को म्हणजे कशा पद्धतीनं त्यांना काय त्या ठिकाणी अडचण आली, ब्लॅक बॉक्सची अजून तिची माहिती नीट मिळालेली नाही आहे. त्यामुळे या सगळ्या चौकशीचा भाग आहे आणि मला असं वाटतं की चौकशी अंती बोलणं हे उचित ठरेल. आत्ताच आपण काय घातपात नाही आणि आत्ताच आपण तो घातपात आहे असं आत्ता कुठलं डिसिजन घेणं हे जरा गडबडीचं वक्तव्य होईल असं मला वाटतंय. पण निश्चितपणे पारदर्शक चौकशी केली जाईल. आणि अजितदादा अतिशय हुशार आणि चाणाक्ष व्यक्ती होते आणि माणसाचा जो काळ असतो, आपण म्हणतोय की माणूस जन्माला आला की त्याचं जाण्याचं पण निश्चित एक तारीख आणि दिवस वेळ ठरलेली असते. त्यामुळं मृत्यू कुणालाही टळलेला नाही. जे होते अजितदादा जोपर्यंत आपल्यात तोपर्यंत आपले होते, आपण त्यांचं काम बघितलेलं आहे, ते अमर झालेले आहेत. त्यांचं काम कायमस्वरूपी येणाऱ्या अनेक पिढ्या आणि पिढ्या त्यांची आठवण या महाराष्ट्राला निश्चितपणे राहील. पण जो अपघात झाला तो घात आहे काय अपघात आहे हा निर्णय आत्ता त्यावरती बोलणं मला असं उचित वाटत नाही. चौकशी अंती समोर जनतेसमोर तो सगळा विषय येईल.
ओके, धन्यवाद साहेब, आपण वेळ दिला त्याबद्दल. आपण पाहिलं असेल एकंदरीत आपण चर्चा करत असताना गेल्या काही लोकप्रतिनिधींशी चर्चा करताना त्यांचं काय मत वेगळं होतं.
नमस्कार.
आज आपण चर्चा करताना आपल्याला जाणवतंय की कोल्हापूरची नगर नग महानगरपालिकेच्या अनुषंगानं त्यांनी उदाहरणं दिलीत की ग्राउंडला काम करत असताना भाजप असेल किंवा इतर मित्रपक्ष असतील महायुतीचे, यांनी जी विकास कामं केली त्या विकास कामाच्या अनुषंगानं लोकांनी आम्हाला मतं दिलेली आहेत आणि तो लोकांनी दिलेला कौल आहे. त्यामुळं अर्थात कुणाला हे पटत असेल न पटत असेल भाग अलग आहे, पण लोकशाहीमध्ये लोकांनी दिलेला कौल हा मान्य करावा लागतो आणि तो विकास कामाच्या अनुषंगानं भाजप असेल मित्रपक्षांना दिलेला आहे असं त्यांनी मत व्यक्त केले. सध्या मी या विषया व्हिडिओमध्ये इथंच थांबतो. भेटूया एका नव्या विषयासह नव्या ठिकाणी. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.